तर नमस्कार, आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण tomato हाताळली होती. पहिल्या खुड्याला आमच्याकडे हाताळणी असे म्हणतात आणि हायेस्ट भाव घेतलाय आपण आज पिंपळणारे फाटा मार्केटला.
थोडा वर करा मोबाईल. ते येतं बरं.
एक्कावन्न एकाहत्तर
एकसष्ट चारशे चारशे चारशे
चला किती?
एकवीस आहे सुनील भाऊ,
चारशे एक तीन वैभव चारशे अकरा सुनील चारशे
चारशे अकरा,
अजून बाकी ना, भरपूर ना,
एकवीस रुपये
चारशे एक्कावन्न,
अजून येऊ द्या ना.
चारशे एक्कावन्न रुपये चारशे
पैसे घेईल,
चारशे एक्कावन्न रुपये.
पैसे द्यायचे बरं का. हा पूर्ण पैसे एकवीसच आहे.
किती झाड आहे?
हा काही नाही,
हा, चारशे एक्कावन्न.
चारशे एक्कावन्न एक चारशे एक्कावन्न एकाहत्तर रुपये
एक्कावन्न एक्कावन्न. हा चार
एक्क्याऐंशी.
चारशे एक्क्याऐंशी पाचशे एक रुपया पाचशे एक दोन
पाचशे एक, पाचशे एक रुपये जाऊ द्या.
चला, सुनील भाऊचा आहे माल, पाचशे एक रुपया.
पाचशे एक रुपया पाचशे एक तीन पाचशे
करा.
तीन रुपयाचा कोणता व्यवहार आहे बापू?
अकरा हा?
एक तर अकरा करा नाही एकवीस करा. पाचशे तीन करून काय करायचं?
हा पाचशे एकवीस करा. अकरा झाले वैभवचे.
पाचशे अकरा डबल भाऊ पाचशे अकरा
पाचशे तीन करून काय करायचं?
एकवीस.
एकवीस पाचशे एकवीस दोन पाचशे एकवीस दोन
हा
तीन करा ना.
पैसे हा
लगेच तीन करून घ्या
पाचशे
एकतीस
तुम्ही यांच्याकडून.
एकतीस रुपये पाचशे एकतीस
रुपये झाले तिकडे वैभवचे. काढाव.
हा हा बरोबर आहे.
पाचशे एकतीस
हो, केवढा जाळ्याचं निलाव चालू आहे, ध्यानात ठेवा फक्त.
हा
पाचशे एकतीस रुपये तीन वैभव वैभव
वैभव चकोर टाळ्या वाजवा.
जाऊ द्या.
चला जाऊ दे वैभव
ए,
पिंपळणाऱ्या मार्केटची ओपनिंग
पाचशे एकतीस रुपये वैभव चला जाऊ द्या जाऊ दे.
चालेल चालेल, द्या द्या चिठ्ठी द्या.
द्या वैभव लिहून दे.
हॅलो हॅलो हा रवी.
चला, फुटली मार्केट पाचशे एकतीसची.
आज आपण टमाटे हाताळली स्वतःची, एकवीस जाळे आहे आणि वैभव भाऊने पाचशे एकतीस रुपयाने घेतली आपली वाली टमाटे. वैभव चकोर, पिंपळणारे फाटा आणि सगळे व्यापारी बांधव, धन्यवाद पट्टी. तर नमस्कार, आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण tomato हाताळली होती. पहिल्या खुड्याला आमच्याकडे हाताळणी असे म्हणतात आणि हायेस्ट भाव घेतलाय आपण आज पिंपळणारे फाटा मार्केटला पाचशे एकतीस रुपये, एकवीस कॅरेटचे पाचशे एकतीस रुपये आपल्याला भाव लागून मिळालेला आहे वीस कॅरेट वीस किलोचा.
थोडा वर करा मोबाईल. ते येतं बरं.
भाव आहे का पण?
हे बघा, उलटी आहे, उलटी पण दाखवतो मी.
आहे आहे. हो, पण सरळ करा ना पण.
नाही नाही, ते तो कॅमेरा मिरर आहे ना.
बरं बरं.
तर बाजार आहे चारशे साडेचारशे रुपये. ग्राफ्टिंग मालाला मागणी असते.
घेतला कोणी? कोणत्या व्यापाऱ्याने घेतला पण?
शरतो काय भाव दिली?
वैभव चकोर, वैभव व्हेजिटेबल कंपनी पिंपळणारे फाटा यांनी आपल्याला हायेस्ट भाव दिलेला आहे आजचा.
हो. हे व्यापारी आहे सेट, यावं इकडे आपलं या ना. काय मार्केटचे काय अंदाज, काय सांगा ना, पोझिशन सांगा ना.
राम राम से का का काम है.
अगर मौसम खुला रहा तो आने वाले समय में करीब पाँच सौ रुपए का मार्केट रहेगा, ऐसी हमारी
रहेगा पक्का?
धन्यवाद सभी किसान भाइयों की तरफ, किसान भाइयों की तरफ आपका धन्यवाद.
उम्मीद है.
आणि मार्केट आहे साडेचारशे पर्यंत आज पिंपळणाऱ्या फाट्यावर आणि आपला हायेस्ट गेला आहे पाचशे एकतीस.
आम्ही पण दिली ना, चारशे अकरा दिली आम्ही.
धन्यवाद वैभव दादा.
ठीक. ओके. आपल्या.